नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, बातमी आहे उद्धव ठाकरेंच्या गोटातून. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय सर्वात मोठा पक्षप्रवेश. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंनी थेट भाजपलाच आता खिंडार पाडला आहे. भाजपच्या अनेक नेत्यांनी या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. मित्रांनो, चारकोप विधानसभेतील वार्ड क्रमांक 21चे भाजपचे महामंत्री नितीन दांडेकर यांनी त्यांच्या हजारो सहकार्यासह आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीरपणे आपला पक्षप्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांचे पक्षात शिवबंधन बांधून पक्षात स्वागत केले आहे. यावेळी शिवसेना नेते सचिव विनायक राऊत, विभाग प्रमुख संतोष राणे, युवा सेना कार्यकारिणी सदस्य अभिषेक शिर्के, विधानसभा प्रमुख राजू खान आणि इतर पदाधिकारी या पक्षप्रवेशाच्या वेळी उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची ताकद या विधानसभेतील वार्ड क्रमांक 21 मध्ये वाढल्याचं चित्र समोर आलं आहे. मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.